खाकी वर्दीतला चोर हे ऐकायला जितकं आश्चर्यजनक वाटतं तितकंच ते बीड पोलिसांसाठी धक्कादायक ठरलं. Beed police दलाच्या तांत्रिक विभागात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक ASI पदावर कार्यरत असलेला Amit Sutar हा अधिकारी अत्यंत संयमी, विनम्र आणि प्रामाणिक स्वभावाचा म्हणून ओळखला जात होता. मात्र ऑनलाईन गेमच्या व्यसनामुळे त्याचं पूर्ण आयुष्य ढवळून निघालं. गेमच्या नादात तो इतका अडकला की त्याला मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आणि तो हळूहळू कर्जबाजारी झाला. हे कर्ज फेडण्याचा मार्ग त्याने योग्य न शोधता गुन्हेगारी मार्ग शोधला. या कर्जातून मुक्त होण्यासाठी Amit Sutar याने दुचाकी बाईक चोरी करण्यास सुरुवात केली. बीड शहरात आणि आजूबाजूच्या परिसरात दुचाकी चोरीच्या घटनेमध्ये अचानक वाढ झाली. स्वस्तात दुचाकी बाईक विकली जात असल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचला आणि या सापळ्यात काही चोर अडकले आणि त्यांच्याकडून तपास करत असताना एक धक्कादायक गोष्ट समोर आली. ही बाईक चोरी एका पोलीस अधिकाऱ्याच्याच मदतीने होत होती. जेव्हा त्या अधिकाऱ्याचं नाव समोर आलं तेव्हा संपूर्ण पोलीस दल आश्चर्यचकित झाले आणि तो अधिकारी दुसरा तिसरा कोणी नसून ASI Amit सुतारच आहे. तपासादरम्यान त्यांच्याकडून चोरीच्या 6 दुचाकी जप्त करण्यात आल्या. अमित सुतारचा हा पहिला गुन्हा नव्हता. याआधीही त्याने पोलीस कार्यालयातील 8 गाड्यांच्या बॅटऱ्या चोरल्या होत्या. या प्रकरणात त्याचं निलंबनही झालं होतं आणि निलंबनानंतर त्याची आर्थिक परिस्थिती बिकट झाली होती आणि त्यातून सुटका मिळवण्यासाठी त्याने पुन्हा चोरीचा मार्ग निवडला. या गुन्ह्यामध्ये त्याला अटक करण्यात आले आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. या घटनेमुळे Beed police दलातील प्रतिमेला मोठा धक्का बसला. जर एक पोलीस अधिकारी जर कायद्याचं उल्लंघन करायला लागला तर सामान्य जनतेच्या मनात पोलिसांबद्दलचा विश्वास नाहीसा होतो. ऑनलाईन गेमचं व्यसन आणि त्यातून उद्भवणाऱ्या आर्थिक अडचणी माणसाला कोठून कुठे नेतील याचा नेम नाही. जर खाकी वर्दीतील अधिकारी तसं करत असतील तर सामान्य जनतेने काय करावं? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.